सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड विकास आघाडीचे अध्यक्ष वैभव देशमुख यांनी आपला वाढदिवस अगदी साध्या पद्धतीनं साजरा करत दुसरबीड विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी स्वतःच्या खर्चातून पाणी पुरवठा करताना दिसत आहेत.
दुसरबीड येथील प्रत्येक विहिरीमध्ये टँकरनं पाणी टाकून आगळा वेगळा वाढदिवस साजरा करीत आहे. यावेळी त्यांनी दुसरबीड येथील प्रत्येक विहिरीत टँकरनं पाणी पुरवठा चालू केलाय. आपल्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सामान्य जनतेची तहान भागवण्यासाठी नागरिकांना पाण्याचं वाटप केलंय. चार टँकरद्वारे हे पाणी पुरवठा चालू आहे. सिंदखेडराजा तहसील आणि पंचायत समितीच्या वतीनं दुसरबीड येथे पाण्याची व्यवस्था करावी, कारण खडकपूर्णा राहेरी पुलाजवळील विहिरीत पाणीच नसल्यानं गावामध्ये पाणी वाटप होऊ शकत नाहीये. जर विहिरीतच पाणी नाही तर पोहऱ्यात येणार कुठून? त्यासाठी सरकारनं पाणी पुरवठ्यासाठी नवीन विहिरी अधिग्रहण किंवा नवीन पाईपलाईनसाठी निधी मंजूर करावा, जेणेकरून दुसरबीड वासियांची तहान भागवण्यासाठी त्याचा उपयोग होईल, असं यावेळी सांगण्यात आलं.
दुसरबीडमध्ये सदर पाणी टंचाई जी निर्माण झालेली आहे ती काही ग्रामपंचायतनं कृत्रिमरित्या तयार केलेली नाही. पाण्याचा यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळे सदर खडकपूर्णा धरण धरणामध्ये पाणी नसल्यामुळे ते पाणी पूर्णेच्या पात्रामध्ये सोडू न शकल्यामुळे दुसरबीडमध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आणि मांडवा तलावामधून दुसरबीड ग्रामपंचायतने नवीन पाईपलाईनचा प्रस्ताव पाणी पुरवठा विभाग बुलढाणा आणि जिल्हाधिकारी यांना सादर केलेला आहे. परंतु विरोधक राजकीय स्टंटबाजी करण्याकरता आणि गावातील वातावरण गढूळ करण्याकरता घागरा मोर्चाचं आयोजन करत आहेत. तरी ग्रामपंचायती ग्रामपंचायतीच्या वतीनं दोन फेब्रुवारीपासून सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी मिळून स्वतःच्या पैशातून गावाकरता मोफत पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी टँकरद्वारे सुरू केलेला आहे. तसेच आज सकाळी वार्ड क्रमांक पाच गुंजाळवाडीमध्ये ग्रामपंचायत सरपंच यांनी स्वतः जाऊन ग्रामपंचायत सदस्य राजू गुंजाळ यांनी पाणी सोडलेले आहे. टप्प्याटप्प्याने संपूर्ण भागाला पाणी येईल. विरोधकांनी त्यांच्याकडे वीस वर्षापूर्वी ग्रामपंचायत वीस वर्षापासून त्यांच्या ताब्यामध्ये ग्रामपंचायत होती, परंतु ती पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी ते मिटू शकले नाहीत. आपल्या ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत आल्यापासून सातत्याने दुसरबीडवासियांना पाणी देण्याचा प्रयत्न केला, परंतु यावर्षी पाऊसच कमी पडल्यामुळे पूर्णेच्या पात्रा पात्रामध्ये पाणी नसल्यामुळे दुसरबीडला भीषण पाणी टंचाई निर्माण होत आहे. विरोधकांचे म्हणणे आहे, खोट्या बातम्या देऊन कारखान्याची पाईपलाईन ताब्यात घ्या, ती पाच इंची आहे, तीन इंची पाईपलाईन, अडीच इंची पाईपलाईन ग्रामपंचायतीने केलेली आहे, परंतु हे सर्व साफ खोटा आहे. अडीच इंची अडीच इंची पाईपलाईन ग्रामपंचायतने विशेष घटक योजनेतून दोन हजार पाच सहा मध्ये केलेली आहे, परंतु ती पाईपलाईन फक्त दीड किलोमीटर झालेली आहे आणि त्या पाईपलाईनचा एक थेंब सुद्धा ग्रामपंचायतीच्या टाकीमध्ये किंवा विहिरीमध्ये पडलेला नाही. तात्कालीन लोकांनी थातुरमातुर योजना करून त्याचे बिल काढून घेतलेलं आहे. सदर घागरा मोर्चा आणणाऱ्या लोकांना हे माहीत आहे की कारखान्याची पाईपलाईन नादुरुस्त आहे. गत अठरा वर्षापासून कारखान्याची पाईपलाईन ही बंद अवस्थेमध्ये आहे आणि ती ठिकठिकाणी फुटलेली आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीने ठराव घेऊन सदर योजना नवीन करण्यात यावी असा प्रस्ताव पाणी पुरवठा विभागाकडे दिलेला आहे आणि या गोष्टीला येत्या पंधरा दिवसामध्ये मंजुरात मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधकांनी पाण्याबद्दल राजकारण न करता सहकार्याची भूमिका ठेवून ग्रामपंचायतीला सहकार्य करावं आणि गावाच्या गावाच्या विकासाला आणि पाणी पुरवठ्याच्या समस्यांना योगदान द्यावं.
दुसरबीड या गावासाठी तसेच परिसरातसुद्धा यावर्षीच्या पर्जन्यमानाच्या कमी पर्जन्यमान झाल्यामुळं पावसाची कमी पडल्यामुळं पाणी नदीपात्रात नाही, तसंच खडकपूर्णा नदी पात खडकपूर्णा धरण न भरल्यामुळे त्या नदीपात्रात पाणी नसल्याने पिण्याच्या पाण्याची फार टंचाई निर्माण झालेली आहे. त्यासाठी मांडवा धरणावरून पिण्याच्या पाण्यासाठी उपाययोजना म्हणून विशेष घटक योजनेअंतर्गत पाईपलाईन मंजुरीचा प्रस्ताव उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा चिखली यांच्याकडे सादर केलेला आहे आणि साधारणतः पंधरा दिवसात तो प्रस्ताव मंजूर होऊन कामाला सुरू होईल अशी या ठिकाणी आमचं ग्रामपंचायतच्या माध्यमातून मनोमन एक आमचं कार्य त्या ठिकाणी सुरू आहे आणि आमचा प्रयत्न चालू आहे.
ही समस्या लक्षात घेता दुसरबीड ग्रामपंचायतच्या वतीने पाण्याची व्यवस्था केली जात आहे, परंतु शा परंतु शासनाच्या निधीतून न करता वैयक्तिक ग्रामपंचायतच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्याच्या वैयक्तिक खर्चातून आम्ही हा पाणी पुरवठा करत आहे आणि शासनाकडे आम्ही त्याची मागणी केलेली आहे आणि.
प्रतिनिधी Balasaheb Bhosale, N T V news Marathi, Sindkhed Raja, Buldhana.